नवीन गृहनिर्माण धोरण आपण आणलं. नवीन गृहनिर्माण धोरणामध्ये परवडणारी घरं, परवडणारी भाड्याची घरं, त्याचबरोबर नोकरदार महिलांसाठी घरं, स्टुडंट हॉस्टेल, या ठिकाणी गिरणी कामगार त्याच्यात देखील आपण घेतलेला आहे. आपण डबेवाला मुंबईतला त्याचाही विचार करतोय नवीन गृहनिर्माण धोरणामध्ये. हे सर्वसामान्य लोक आहेत, या सर्वसामान्य लोकांना मुंबईमध्ये घरं घेणं शक्य होत नाही आणि म्हणून त्यांचा देखील विचार आपण नवीन गृहनिर्माण धोरणामध्ये घेतलेला आहे. आणि त्यामध्ये हे सगळं जे आहे आपण त्यात सगळे म्हणजे जे मी आता म्हणालो जे इथं घरं मिळत नाहीत म्हणून काही लोक दुसरीकडे जातात आणि म्हणूनच मुंबईमध्ये मुंबईकर marathi माणूस हा राहिला पाहिजे यासाठी या सर्व योजनांचं काम आपण करतोय. आणि म्हणून नवीन गृह निर्माण धोरणामध्ये नवीन जी पॉलिसी आपण केलेली आहे या पॉलिसीमध्ये अनेक आपण बदल केलेले आहेत. त्याचबरोबर संरक्षण विभागाच्या जागेवर देखील जे काही घरं आहेत, स्लम आहेत, या बाबतीत देखील मी आपल्याला सांगतो की सत्तावीस दोन दोन हजार तेवीस आणि एकोणीस पाच दोन हजार तेवीस संरक्षण मंत्र्यांना मी स्वतः मुख्यमंत्री असताना पत्रव्यवहार केलेला आहे. मी त्यांच्याशी स्वतः बोललेलो आहे. आणि त्याचबरोबर या ठिकाणी जे काही अडथळे येत आहेत, आता ते प्रकरण हायकोर्टातून सुप्रीम कोर्टात गेलेलं आहे. सुप्रीम कोर्टामध्ये देखील आपण त्यासाठी शासन आपल्या ह्या सर्व केसमध्ये आपल्या बाजूने निकाल लागण्यासाठी प्रयत्न करते. आणि त्याचबरोबर संरक्षण मंत्री राजनाथ सिंग साहेबांना देखील पुन्हा मुख्यमंत्री आणि आम्ही प्रयत्न त्यांना विनंती करू आणि या सर्व पुनर्विकासामध्ये येणारे जे अडथळे आहेत हे अडथळे देखील दूर करण्याचं काम करू. मनीषा ताईंनी तो काय तिथला आपला त्यांचा रडार आणि याचा एक विषय होता, त्या बाबतीमध्ये देखील मी स्वतः राममोहन नायडू एव्हिएशन मिनिस्टर त्यांच्याशी देखील चर्चा आपली चालू आहे. आणि म्हणून या सगळं जे आहे मुंबईमध्ये ज्या काही केंद्र सरकारशी निगडीत जे प्रश्न आहेत हे सगळे प्रश्न मुख्यमंत्री महोदय आणि आम्ही मिळून यासाठी प्रयत्न करू आणि त्या ठिकाणी मार्ग काढण्याचा प्रयत्न करू. त्याचबरोबर या ठिकाणी फनेल झोन जो आहे, फनेल झोनच्या संदर्भामध्ये देखील या ठिकाणी अनेक सदस्यांनी चर्चा केली. फनेल झोनमुळे हाईट रेस्ट्रिक्शनमुळे वरती जाता येत नाही, आपल्याला हाईट वाढवता येत नाही आणि त्यामुळे हे आपण फनेल झोन मधली घरं लाखो लोक राहत आहेत आणि फनेल झोन हा विषय अतिशय मुंबईकरांच्या दृष्टीने, किती आमदार आहेत त्यांच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा आहे. आणि म्हणून फनेल झोनमध्ये भास्करराव आतापर्यंत कधी कोणीही, कारण फनेल झोन आहे त्याच्यावर आम्ही काय करणार असंच करून सगळे थांबले. परंतु आपल्या सरकारने, मी नगरविकास मंत्री असताना त्याला चालना दिली. आता मुख्यमंत्री काळामध्ये आता त्यामध्ये आम्ही असं ठरवलंय, जेवढं वरती जाता येणार नाही तेवढा त्यांना टी डी आर आम्ही देऊ आणि टी डी आर देऊन तो टी डी आर ते मार्केटमध्ये विकतील आणि त्यांना ना नो लॉस नो प्रॉफिटमध्ये ते फनेल झोनमधल्या घरांचा विकास करता येईल. आणि त्यामध्ये देखील पन्नास टक्के प्रीमियम आहे. काही लोकांची मागणी आपल्या लोकांची होती हे प्रीमियम कमी करावा, तो तो प्रीमियम देखील पन्नास टक्क्यावरून म्हणजे शंभर टक्केचा पन्नास टक्के केलाय, परंतु पन्नास टक्केचा देखील दहा टक्के करावा अशा प्रकारची मागणी होती, ती दहा टक्के आपण करतोय आणि त्यामुळे त्यांचा पुनर्विकासाचा मार्ग मोकळा होईल. त्यामध्ये देखील जो एफ एस आय आपण देतोय तो बेस वर देतोय आणि त्या पोटेन्शियलवर एफ एस आय पाहिजे अशी मागणी आपण काही लोकांनी केली होती आणि त्या बाबतीत देखील बेस प्लस इन्सेंटिव्ह यावर एफ एस आय देण्याचा निर्णय आपण घेतलाय. तर जवळपास त्यांचं पुनर्विकासाचं काम मार्गी लागेल आणि फनेल झोनमध्ये देखील लाखो लोक जे आज राहत आहेत त्यांच्या डोक्यावरची टांगती तलवार आहे ती देखील दूर करण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतलेला आहे. आणि त्यामुळे अशा मुंबईसाठी देखील खूप मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी आपण योजना करतो. युनिफाईड डी सी पी आरमध्ये अनेक बदल आपण केलेले आहेत आणि अनेक बदल आपल्याला जर करावे लागले तरी सुद्धा ते बदल केले जातील. कुठल्याही परिस्थितीमध्ये या ठिकाणी मुंबईमधला किंबहुना मुंबईतला पुनर्विकास, रखडलेला पुनर्विकास, त्यामध्ये नियम अटी शर्ती ज्या, ज्या काही आपल्याला पुनर्विकासासाठी बदलाव्या लागतील ते सुलभ आणि सोप्या कराव्या लागतील, ते करण्याचं देखील मानसिकता सरकारची आहे, जेणेकरून मुंबई बाहेर फेकलेला मुंबईकर पुन्हा मुंबईत येईल आणि मुंबईमध्ये तो आपल्या स्वतःच्या घरामध्ये राहू शकेल, हा सरकारचा निर्णय आहे. आणि ते मला वाटतं हा एक लोकांच्या दृष्टीने महत्त्वाचा या ठिकाणी निर्णय. आणि म्हणूनच क्लस्टरच्या माध्यमातून क्लस्टर काय क्लस्टर काय लोक म्हणतात, स्टँड अलोन बिल्डिंग बांधली तर त्याला ओपन स्पेस मिळणार नाही, त्याला गार्डन मिळणार नाही, त्याला क्लब हाऊस मिळणार नाही, त्याला ग्राउंड मिळणार नाही, त्याला वैद्यकीय सुविधा मिळणार नाही. आणि म्हणून क्लस्टरच्या माध्यमातून आपण एस आर एच्या योजना असतील किंवा धोकादायक इमारतींचं क्लस्टर केलं तर या सर्व योजना म्हणजे शहरामध्ये विकसित शहर अशा प्रकारची ही भूमिका सरकारची आहे क्लस्टरच्या माध्यमातून. आणि त्यामध्ये देखील आपण जॉईंट व्हेंचर जे आहे आपल्या शासकीय प्राधिकरण आहेत त्यांच्यासोबत आपण करतोय. त्यामुळे त्याचबरोबर आपले प्रवीण दरेकर यांनी देखील एक अहवाल सादर केलेला आहे, स्वयंपूर्ण विकास, स्वतः सोसायटीने स्वयंपूर्ण विकास करायचा, याला देखील शासनाने प्राधान्य दिलेलं आहे. आणि त्यामध्ये देखील छोट्या छोट्या ज्या इमारती आहेत त्या स्वयंपूर्ण विकासामध्ये विकसित होतील आणि ज्यांची घरं छोटी आहेत त्यांना मोठं क्षेत्रफळ मिळेल आणि त्याला देखील चालना देण्याचं काम सरकारने केलेलं आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थाने मी आपल्याला एवढंच सांगतो, हे सगळं जे काही शासनाने निर्णय घेतलेले आहेत हे आतापर्यंतच्या निर्णय, कोळीवाड्याच्या बाबतीमध्ये देखील आपण निर्णय घेतलेत. कोळीवाडा कोळीवाड्याचा पुनर्विकास झाला पाहिजे, त्याचा सर्व तिथल्या ज्या काही अडचणी आहेत त्या दूर झाल्या पाहिजे आणि या सगळ्या ज्या काय या अडचणी दूर करण्यासाठी युनिफाईड डी सी पी आरमध्ये जे बदल घडवायचे आहेत हे बदल घडवण्याचं काम या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून आपण करतोय. आणि म्हणून धारावीचा देखील विषय काही लोकांनी घेतला आहे. धारावीमध्ये देखील एक लाख चाळीस हजार झोपड्यांचं सर्वेक्षण झालेलं आहे. मला एवढंच सांगायचं आहे की जवळपास हा आप जो प्रकल्प आहे हा देशातला नाही जगातला मोठा प्रकल्प आहे. आणि धारावीमध्ये काय परिस्थितीमध्ये लोक राहतात, कशी परिस्थिती राहतात बघा जाऊन. त्या ठिकाणी गटारं बाहेर ओपन आहेत, शौचालयाच्या बाजूला लोक राहतात, घाण सगळं दुर्गंधी आहे, ते काय माणसं नाहीत. आणि मग अशा परिस्थितीमध्ये बिल्डरच्या घशात इमा जागा घातली. अरे बिल्डरच्या घशात नाही, तो डी आर पीला जागा देतो आपण. डी आर पी म्हणजे धारावी रिडेव्हलपमेंट प्रोजेक्ट, त्यामध्ये सरकार पण देखील भागीदार आहे. आणि त्यामुळे हे पहिलं तर समजून घेतलं पाहिजे की आपण सगळं जे काय करतोय ते अदानींना देतोय, अदानीला देतोय, अदानीला देतोय, अशी वस्तुस्थिती नाहीये. त्या ठिकाणी आज सर्वेक्षण करून लोकांना कळलेलं आहे की बाबा इथं आमचा पुनर्विकास होईल. आणि या ठिकाणी मला एवढंच सांगा की अध्यक्ष महोदय, यामध्ये पूर्वी जो सेकलिंग नावाचा जो विकासक होता त्याला काढला कोणी, का काढला, कशासाठी काढला, हे देखील सगळ्यांना माहित आहे. आणि त्यामुळे मी आपल्याला एवढंच सांगतो की जे कोणी लोक राहत आहेत त्यांचं जीवनमान अतिशय वाईट आहे आणि म्हणून अतिशय वाईट आहे. आणि म्हणून धारावीतल्या लोकांनी देखील स्वतःचा पुनर्विकास जो आहे हा कुणामुळे अड अडतोय? आपल्याला जीवनमान आपलं जर खऱ्या अर्थाने, आणि पूर्वी पूर्वी निर्णय जेव्हा घेतला पूर्वीच्या सरकारने आम्ही यायच्या अगोदर, त्यावेळेस फक्त पात्र घरांना घर द्या म्हणून होता. आम्ही आल्यानंतर पात्र अपात्र सगळ्यांना घरं देण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतलाय. म्हणाल त्याला एवढा टी डी आर दिला त्याची मोनोपॉली होईल. टी डी आर ला कॅपिंग नव्हतं, महायुती सरकारनं त्याला कॅप लावली. कुठल्याही परिस्थितीमध्ये कुणाची एकाची मोनोपॉली राहता कामा नये हा देखील निर्णय आपण घेतला. आणि आता त्या ठिकाणी प्रत्यक्ष जी रेल्वेची जागा केंद्राकडून मिळाली तिथं प्रत्यक्ष भास्करराव विजयराव काम सुरू झालेलं आहे, प्रत्यक्ष काम सुरू झालंय जी रेल्वेची जागा मिळाली. का त्याला विरोध करायचा? आपल्याला मोठमोठे बंगले पाहिजे, चांगली घरं पाहिजे, सगळं पाहिजे आणि त्यांनी खितपत पडायचं त्याच्यामध्ये. आता जर घरं झाली दीड लाख दोन लाख, त्या घरांमध्ये तिथे व्यवसाय करताय, किती मोठी इंडस्ट्री आहे त्या ठिकाणी, सगळे लोक रोजगार बघून बाहेरून बघायला लोक येतात, काय धारावी आहे. आता घरं झाल्यानंतर एक घर कमीत कमी एक कोटीचं होईल.
का त्या माणसाला आपण वंचित ठेवतोय विकासापासून? आम्हाला कोणाशी डेव्हलपरशी घेणं देणं नाही, परंतु आज धारावीमध्ये एक दीड दोन लाख लोक जी खितपत पडलेली आहेत, जी अतिशय दुर्गंधीमध्ये राहत आहेत, नरक यातना भोगतायत, त्यांच्याबद्दल कधी विचार होणार की नाही? आणि म्हणून या ठिकाणी कुठल्याही परिस्थितीमध्ये जी जी जमीन जात कोणाला आपण देतोय पुनर्वसनासाठी, अडा डेव्हलपरला देत नाही, डी आर पी ला देतोय. डी आर पी म्हणजे धारावी रिडेव्हलपमेंट प्रोजेक्ट. आणि म्हणून या ठिकाणी जे काय आहे त्याचं प्रेझेंटेशन बघा. आणि माझी एवढीच इच्छा आहे की या ठिकाणी ज्या पद्धतीने लोक राहतायत, ज्या घरामध्ये ते राहतायत, त्याच्या आजूबाजूची परिस्थिती बघा, तिथली रोगराई बघा, त्यांचं जीवन बघा आणि मग ठरवा त्याला विरोध करायचा की काय करायचं. आणि म्हणून या ठिकाणी आज अनेक लोकांनी त्याला सहकार्य केलं, ज्यांना कळलं की या ठिकाणी पुनर् रस्ते होतील. आज असे बोळ आहेत, बारीक बारीक बोळ, त्यामधून जाणार कसा? गणपतीमध्ये मी गेलो होतो, मला राहुल शेवाळे घेऊन गेले होते. कसे राहतात लोक, कसे तिथे जीवन जगतात, हा देखील विचार केला पाहिजे. आणि म्हणून मी एवढंच सांगतो, या ठिकाणी रेल्वेच्या जागेत काम सुरू झालंय. हा प्रकल्प जो आहे याचा मास्टर प्लॅन बघा आणि त्यानंतर टीका करा. आणि म्हणून marathi मतदानाच्या आधी marathi marathi म्हणायचं मी आणि तू, आणि निवडून आल्यावर म्हणायचं marathi माणसाला कोण रे तू. आणि अशी परिस्थिती आमची नाही आहे, असं आमचं नाही भूमिका. अरे त्याच्या मागं उभे राहा, त्याच्या पाठीशी उभे राहा तर सांगा. आणि म्हणून हे सगळे साटे लोटे डेव्हलपर बरोबर झालेले कोणाचे आहेत याचा देखील विचार केला पाहिजे. आणि म्हणून या ठिकाणी फक्त एकदाच होतं ते, एवढं आवडला. आणि म्हणून एक आकाशवाणी एकदा होते आणि भरपूर बाकी आहे. त्यामुळे खऱ्या अर्थाने काय फक्त स्वार्थ, स्वार्थाचा झेंडा आणि सत्तेचा अजेंडा राबवायचा एवढंच माहीत आहे. एवढं विजयराव तुमच्याबद्दल मी बोलत नाही, तुम्हाला मुद्दाम मी सांगतो की तुम्ही समजदार आहात. स्वय पोरं टोरं बोलली तर समजू शकतो, पण तुम्ही तुम्ही एवढं विरोधी पक्ष नेता, मंत्री सगळे राहिलेला आहात आणि म्हणून खोटे नाटे आरोप करणं हे सोडून दिले पाहिजे. अरे विकासाला चालना द्या. काय विकास विरोधी सगळे निर्णय घेणारे कोण? काय सगळं आम्ही सरकारमध्ये यायच्या अगोदर काय होतं मुंबईमध्ये, महाराष्ट्रामध्ये सगळं ठप्प होतं, सगळे प्रकल्प बंद होते, कारशेड बंद होता, सगळे रस्ते बंद होते. बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना आम्ही केला, सगळं काय होतं. आणि ह्याला हे तुम्हाला दिसतंय डोळ्यांनी समोर. आणि म्हणून मी बोलतोय जे केलं आम्ही. आणि त्याचबरोबर आणि आ रो बांगलादेशी रोहिंग्यांच्या पाठीशी कोण राहिलं? marathi माणसाला ठेंगा दाखवण्याचं काम आतापर्यंत केलं. आणि म्हणून मी या ठिकाणी सांगतो, मुंबईमध्ये बांगलादेशी झोपड्या किती वर्ष सरकार, किती वर्ष सत्ता मुंबई महापालिकेची राबवली, कोणी कोणी त्यांना नळ कनेक्शन दिलं, कोणी त्यांना सुविधा दिल्या, हे सगळं आहे, हे सगळं आहे. आणि म्हणून मी यासाठी जास्त काय आरोप आपल्याला मला करता येत नाही, करू करू नये. आणि मी एवढंच सांगतो की करू भ्रष्टाचाराचे आरोप केले, कोणावर भ्रष्टाचाराचे आरोप करता? अरे कोविडमध्ये खिचडी चोरणारे, डेड बॉडी बॅग चोरणारे हो कोविडमध्ये कोण कोणावर आरोप करता तुम्ही? कोविड सेंटर जिथे डॉक्टर नाहीत, जिथे पेशंट नाहीत, त्याच्यावर पैसे काढले. रस्त्यावर रस्ता बनवणारा कॉन्ट्रॅक्टर, कपड्याचा व्यापारी, त्याला कोविड सेंटर बनवायला दिलं. कोणावर आरोप करता भ्रष्टाचाराचे? आणि म्हणून मी एकच सांगतो, यामध्ये सांगा ना, हे कॉन्क्रीटचे रस्ते सुरू झाले, कॉन्क्रीटचे रस्त्याचं ऑडिट करा, हे करा, अरे बिलकुल करायलाच पाहिजे. कॉन्क्रीटचे रस्ते सुरू झाल्यानंतर पंचवीस वर्ष दुरुस्ती नाही त्याच्यामध्ये, मग दरवर्षी दुरुस्ती करून काळ्याचं पांढरं करून त्यामध्ये दुरुस्तीच्या नावाखाली पैसे काढायचं काम कोण करत होतं? अरे आम्ही तर डीप क्लीन ड्राईव्हने रस्ते धुवायला गेलो, तुमच्या लोकांनी तर त्याच्या तिजोऱ्या धुतल्या आतापर्यंत. बोलायला आम्हाला पण येतं, आम्हाला पण बोलायला येतं. मिठीमध्ये मिठीतला गाळ, मिठीतला गाळ कोण काढतोय? कोण आहे कॉन्ट्रॅक्टर? त्याला त्याला दिने त्याला त्या दिन दिनू नाही नाही दिनू मोरे नाही दिसला, marathi माणूस नाही दिसला, दिनू मोर्या दिसला. आता त्या मोर्याने तोंड उघडलं तर कितीतरी लोकांचा मोर्या होईल. आणि म्हणून बोलताना, आरोप करताना आरोप करताना असे आरोप करा कि जो शीशे के घर में रहता है वो दूसरे के घर पे पत्थर नहीं फेंका करता. अरे आम्ही लोक प्रामाणिकपणे काम करतोय. तुम्हाला सांगतो, कॉन्क्रीटचे रस्ते कधी बघायला मिळाले असते का? आज हा कोस्टल रोड सुरुवात केली बीएमसीने, पण कोस्टल रोडला फास्ट कंप्लीट कोणी केला? अटल सेतू आता जातो ना नव्या मुंबईमध्ये आपण, किती मिनिटामध्ये, पंधरा ते वीस मिनिटामध्ये. हे सगळं आहे ना, हे सगळ्या गोष्टी आहेत. आणि म्हणून मी एवढंच सांगतो की या, या सगळ्यामध्ये पैसे घेण्याचं काम, भ्रष्टाचार करण्याचं काम हे सगळं आहे. त्याच्या मला त्याच्याशी म्हणजे ह्याच्यामध्ये जायचं नाही, परंतु एवढंच आहे की जेव्हा तुम्ही भ्रष्टाचाराचा आरोप करता त्या आरोपाला आरोप करताना आत्मपरीक्षण करण्याची आवश्यकता आहे.
असं करू, नंतर लक्षवेधी चालू करू उत्तरानंतर उत्तरानंतर लक्षवेधी चालू करू आणि अडीच वाजता चर्चा सुरू करू. अडीच वाजून सात मिनिटानंतर चालू.
सगळे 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 ऍक्टर दुनिया आहे, कॉन्ट्रॅक्टर कोण, कॉन्ट्रॅक्टर कोण तेही बघा, शोधा.
कौशिक चर्चा घेऊ सकाळी स्पेशल. वेळ जाणार.
टेंडर टेंडर करून मुंबईला विकणारा वेंडर कोण ते पण सांगा, कोण आहे, सगळे बघा, यादी काढा, मग marathi माणसाच्या बद्दल बोला. आणि मग marathi माणसासाठी आम्ही काय केलं ते मगाशी आम्ही तुम्हाला सांगितलं. marathi भाषा असेल, अभिजात भाषेचा दर्जा असेल, विश्व marathi साहित्य संमेलन असेल, सगळं असेल, जे जे केलं marathi माणसासाठी ते खुलेआम केलंय. आणि म्हणून खरं खऱ्या अर्थाने या एवढ्या वर्षामध्ये मुंबईची स्थिती जी आहे, एवढे पैसे असताना म्हणाले डिपॉझिट गेलं, डिपॉझिट संपलं, डिपॉझिट संपलं, एवढी कामं करून सुद्धा भास्कर राव या ठिकाणी एवढी कामं सगळी केली लाखो ह्याची, तरी सुद्धा ते डिपॉझिट कुठल्याही परिस्थितीमध्ये जे आहे ज्या पद्धतीने आरोप करतात तसं काही नाही, ही वस्तुस्थिती आहे. आणि मग आरोप करून टाकायचे, त्याला महापालिका आयुक्तांनी देखील पत्रकार परिषद घेऊन उत्तर दिलेलं आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की या सर्व ज्या आहेत, मगाशी योजना आपल्याला मी सांगितल्या, कुठल्या कुठल्या योजना आपण सुरू केलेल्या आहेत, एस आर एच्या योजना, म्हाडाच्या योजना, बंद पडलेल्या योजना कोणी सुरू केल्या. इथं जितेंद्र आव्हाड आले, आता जितेंद्र आव्हाड मंत्री होते, त्यांना विचारा, ते नगर विकास खातं माझ्याकडे होतं, जेव्हा यायचे फाईल घेऊन मी सही करायचो की नाही, ताबडतोब उभ्या उभ्या सही करायचो. आणि त्याचबरोबर त्याच अरे अरे पॉझिटिव्ह घेतलं ना, त्याचबरोबर
अहो तुमची
त्याच बसा, त्याचबरोबर मी मी आप
आव्हाड साहेब तुमची स्तुती घ्यायला नाव घेतलं. बसा,
आणि म्हणून अध्यक्ष महोदय आणि हा
नाशिकचं हनी ट्रॅपचं प्रकरण फार गंभीर आहे. राठोड कसं होय म्हणू शकतात त्याला? अध्यक्ष महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदयांच्या सारख्या दर्जाच्या माणसाने सभागृहाला आणि महाराष्ट्राला आश्वस्त करावं. नाशिकच्या हनी ट्रॅपचं प्रकरण आहे.
अरे तुम्हाला सगळी नावं माहित आहेत का?
आपण सांगा उद्या
अध्यक्ष महोदय,
ते सगळ्यांची नाव आहेत.
अध्यक्ष महोदय आपण या बाबी गंभीर गांभीर्याने घेतलेल्या आहेत आणि आपल्या निर्देशाप्रमाणे शासनाने देखील नोंद घेतलेली आहे.
चला बास झाला आता, चला पुढे जाऊ. काय करताय
जरा मी उभा राहिलो नाही राहिलो की तुमची पुढे जाता म्हणून मी उभाच राहत नाही हल्ली.
तुम्ही? उभे राहिलात की बाकी पुढे जात नाही म्हणून मला बोलायला लागतं. बसा.
बसू.
पुढे जाऊ ना आता.
असा की राज्याचे उपमुख्यमंत्री महोदय, हा विषय आम्ही गांभीर्याने घेतलेला आहे आणि याच्यात आम्ही शेवटात जाऊ म्हणून या ठिकाणी सभागृहामध्ये सांगतायत. मी आपल्या ही गोष्ट निदर्शनात आणण्याकरता झटकन उभा राहिलो की या संदर्भामध्ये राज्याचे गृहराज्यमंत्री यांनी काल मीडिया समोर जाहीर विधान केलंय की ना नाशिकच्या माणसानं सुद्धा दिलेली तक्रार मागे घेतली आणि ठाण्याच्या माणसाने सुद्धा तक्रार मागे घेतली आणि आपसामध्ये सेटलमेंट करून हा विषय संपला असं गृहराज्यमंत्री म्हणतात आणि राज्याचे उपमुख्यमंत्री म्हणतात आम्ही हा विषय गांभीर्याने घेतलेला आहे. तुम्ही सभागृहाची दिशाभूल तर करत नाही ना दोघे जण? अध्यक्ष महोदय, हे मला सांगायचं आहे एवढ्या गंभीर प्रश्नावर, म्हणून मी उभा राहिलो, नाही तर मी उभा राहिलो नसतो.
ठीक आहे, ठीक आहे. बोला. सभागृहाने या प्रस्तावावर चर्चा तू एक बसा बसा बसा, ऐकून तर घ्या. ओ कशाला उभा राहिलो असं वाटेल, बसून घ्या, मी बोलल्यानंतर बोला. बसा, असं नाही चालणार. भास्करराव तुम्ही ऐका तर खरं, अहो ऐका तर खरं. बसाल का? ऐकायचं नाहीये का? ऐकायचं नाहीये का? या चर्चेला सुरुवात या चर्चेला सुरुवात आणि चर्चा सादर केली आदित्य ठाकरेंनी. ते असतील तर त्यांना राईट टू रिप्लाय मी देईन. नियमाच्या बाहेर जाऊन मी राईट टू रिप्लाय देणार नाही. एक मिनिट ऐका, असं नाही चालणार भास्करराव. ठीक आहे, एक मिनिट ऐकून घ्या, बसून घ्या, बसून घ्या, बसून घ्या. अहो मला बोलू द्या, असं काय करता? बसून घ्या, बसून घ्या, खाली बसा, खाली बसा, खाली बसा. सन्मान्य सदस्य Bhaskar Jadhav साहेबांनी आज इकडे एक हरकतीचा मुद्दा घेतला असं मी समजतो. मला नियमानुसार बसून घ्या, असं नाही चालणार. बस, मी बोलतोय ना, अहो मी बोलतोय, बसून घ्या. मला नियमाप्रमाणे मला नियमाप्रमाणे Bhaskar Jadhav साहेबांनी दाखवून देऊ दे की नियमबाह्य काम कसं होत आहे. राईट टू रिप्लाय जो व्यक्ती चर्चा सादर करतो त्याला राईट टू रिप्लाय असतो. जर का त्या व्यक्तीनी, जर का त्या सदस्यांनी सभागृहात उपस्थित राहायचं न ठरवलं नसेल तर मी त्याला राईट टू रिप्लाय देऊ शकत नाही.
बोला बोला बोला.
प्लीज. अध्य अध्यक्ष महोदय, परवानच्या
बसा, बसून घ्या, बसून घ्या, बसून घ्या, बसून घ्या, बसून घ्या, बसून घ्या. ठीक आहे, आपण ऐकूया. हरकतीचा मुद्दा घेतलाय, मी रुलिंग देईन, मी रुलिंग देईन. मला सन्मान्य सदस्यांनी दाखवू दे नियमाप्रमाणे मी कुठे चुकतोय, मी ते स्वीकारीन.
ठीक आहे. अ- अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, आपण हे सांगितलं की दोनशे त्र्याण्णवच्या प्रस्तावावर ज्या सन्मान्य सदस्यांनी चर्चा उभी केली, उपस्थित केली, ते जागेवर असतील तर आपण राईट ऑफ रिप्लाय त्यांना द्यायला परवानगी देतो.
बसायला सांगा ना. अध्यक्ष महोदय, जरा बसायला सांगा.
ठीक आहे, आपला रूल मला मान्य आहे. पण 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 अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांनी एवढं
ठीक आहे, चला बसून घ्या, बसून घ्या. सभागृहाची बैठक पाच सभागृहाची बैठक दहा मिनिटांसाठी स्थगित केली जात आहे.